मराठीसोबतच हिंदी कलाविश्वात आपली ओळख निर्माण करणारा अभिनेता म्हणजे siddharth jadhav. सिद्धार्थने आजवर अनेक घाटणीच्या भूमिका साकारल्या आहेत. सिद्धार्थचे लुक्स नेहमीच चर्चेचा विषय ठरतात. तसंच गेल्या काही महिन्यांपासून त्याचं वैयक्तिक आयुष्यही चर्चेत आहे. सिद्धार्थने 2007 साली trupti akkalwar सोबत लग्नगाठ बांधली. अनेक वर्ष एकमेकांना डेट करून त्याने लग्नाचा निर्णय घेतला. तृप्तीने तिच्या सोशल मीडियावर तृप्ती जाधव हे नाव बदलून trupti akkalwar हे ठेवलं होतं. तेव्हापासूनच त्यांच्या डिव्होर्सच्या चर्चांना सुरुवात झाली. अखेर तृप्तीने यावर खुलासा केलाय. नुकतंच बातो बातो में या शोमध्ये तिने trupti akkalwar हे नाव लावण्याचं कारण सांगितलंय. 2013मध्ये मी नोकरीमधून ब्रेक घेतला. प्रत्येक मुलीला घर, चूल, मूल या गोष्टी चुकल्या नाहीयेत. त्यानंतर मी सिद्धार्थच्या तारखा, त्याचं कामकाज याकडे एक मॅनेजर म्हणून लक्ष घातलं. हळूहळू पैसे साठवून आम्ही 1 BHK घर घेतलं. त्यानंतर 2 BHK घर घेतलं. एकंदरच आम्ही आयुष्यात एकत्र पुढे आलो. 2020मध्ये लॉकडाऊन सुरू होतं. आता नवरा बायको म्हटलं की छोटी मोठी भांडणं होत राहतात. त्यात सिद्धू मला बोलता बोलता बोलून गेला की तुला कोण ओळखतं? तुला सगळे माझ्यामुळे ओळखतात. तुझी काय ओळख आहे? सगळे तुला सिद्धार्थ जाधवची बायको म्हणून ओळखतात. माझ्या मनाला ती गोष्ट खूप लागली. त्याच्या आज हे लक्षातही नसेल. त्यानंतर मी बसले, खूप विचार केला. घर सांभाळणं हे माझं कामच आहे, पण जेव्हा एखाद्या बाईच्या ओळखीचा प्रश्न येतो तेव्हा स्वतःचं काहीतरी करावं लागतं. मग मी जॉब करण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धू व्यग्र होता. त्यामुळे आपण मुलींना वेळ देऊ शकू की नाही हा प्रश्न होता. जर्नलिझममध्ये पुन्हा 12 तास काम करणं मला जमेल की नाही अशा अनेक गोष्टींचा विचार करत होते. 19 ते 20व्या वर्षी मला बिझनेस वुमन व्हायची इच्छा होती. ती इच्छा मग त्या क्षणाला जागृत झाली. पण आता शून्यातून सुरुवात कशी करायची हा प्रश्न माझ्यासमोर उभा होता. बिझनेससाठी जवळपास 50 लाखांची गुंतवणूक करायची होती. आज कोणी विश्वास नाही ठेवणार, पण मी सिद्धूला यातलं काहीच सांगितलं नाही, कारण मला त्याच्याकडून पैसे घ्यायचे नव्हते. मैत्रिणीच्या साथीने मी स्टार्टअप सुरू केला. तेव्हा मी एक गोष्ट ठरवली होती की आयुष्यात नाव लावायचं ते फक्त trupti akkalwar असं, कारण आपली ओळख आपण विसरून जातो. त्यामुळे सगळ्या बिझनेसमध्ये मी माझं trupti akkalwar असं नाव लावलं. मी सिद्धार्थची बायको आहे, मी हे खोडू शकत नाही. मी इतकंच बोलेन की सिद्धू सहज बोलून गेला, पण ती स्वतःची ओळख निर्माण करण्याची मला प्रचंड गरज होती, असं यावेळी तृप्तीने स्पष्ट केलंय. तृप्तीचा साड्यांचा ब्रँड आहे, शिवाय अलिबागमध्ये स्वतःचा होमस्टे सुद्धा आहे. तर नुकतंच सिद्धार्थने सुद्धा सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत तृप्तीचा अभिमान व्यक्त केलाय. यामुळे त्यांच्या डिव्होर्सच्या चर्चांना आता पूर्णविराम लागलाय. तुम्हाला तृप्तीच्या या वक्तव्याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.